पैसे कोण घेईन?
हा देईन ना, तुम्ही शोधली तर देईन.
तेच.
पंख्यावर काय ठेवली?
चालू करून पा, चालू करून पा, चालू.
इथं होती, इथं होती, मला नाही माहिती, इथं होती.
मग कुठे गेली, कुठे गेली?
तुम्ही इथं व्हिडिओ बनवत होते, तुम्हीच गायब केली.
मी काय गायब करू?
मग इथं होती, मी ठेवली होती ना.
चल दे लवकर. मित्रांनो, माझी बायको मला वॉच सापडून देत नाहीये.
मी तिथं ठेवली होती, तुम्ही ठेवली तिथे.
हम्म, चला द्या पटकन.
सांगा कुठे?
जे माझी घड्याळ सापडून देईन त्याला मी दोन हजार रुपये देईन.
नसली तर आई हे कपड्यात बघा, कपड्यात कपड्यात बघा, कपड्यात आई.
चला, या बहाण्यात तरी घर तरी आवरणं होईल यांचं. <laughs> नाही ना, खरं दोन हजार द्यायलो ना मी. अगं शपथ दोन हजार द्यायलो. आई, हे पोरगीनं सुसू केली ग बाई. डिगिडिंग डिगिडिंग डिगिडिंग. चला चला, शोधा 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 शोधा. कोमल, ते हे घे इकडं, पाय पुसून टाकायचं. टाक. नमस्कार, कशात मजेत ना? तर आज नाही का स्पेशल व्हिडिओ असणार आहे. त्यामध्ये नाही का आपण एक चॅलेंज म्हणा किंवा एक प्रँक म्हणा, काहीतरी असं करणार आहोत. आता ते काय करणार ते पुढं सांगतोच तुम्हाला मी. तत्पूर्वी कालच्या विषयावर थोडं बोलतो. काल काय झालं होतं ते सांगतोय मी. कालच्या व्हिडिओचं बोलतोय की काल जरा माझा चेहरा उदास वाटत असेल तुम्हाला, तर काय झालं होतं माहिती आहे का? ते अहमदाबादचा जो प्लेन क्रॅश झाला ना, तर त्यामध्ये एक क्रू होता, तो माझा मित्र होता, जो दीपक पाठक आहे का, तो मित्र होता. म्हणजे त्याला मी दोन वर्षापूर्वी इथे भेटलो होतो पुण्यामध्ये माझ्या मित्राच्या स्टुडिओमध्ये. तर तेव्हा माझ्या त्याची माझी ओळख झाली, पण मला नव्हतं माहीत की तो क्रू त्याच प्लेनमध्ये आहे आणि ते क्रॅश झालेलं आहे. ते जेव्हा क्रॅश झालं तेव्हा त्यामुळं खूप बेचैन झालो. कालचा दिवस तर पूर्ण बेचैनमध्येच गेलेला आहे. त्यामुळं म्हणजे मूडच नाही झाला व्हिडिओचा वगैरे. पण दोन दिवस झाले ऑलमोस्ट व्हिडिओ नव्हता, तर त्यामुळं व्हिडिओ टाकणं कंपल्सरी म्हणा किंवा गरजेचं होतं, कारण की मला मॅसेज वगैरे तेवढे पडत होते. आणि व्हिडिओचं म्हणायला गेलं तर काल काय झालं आहे माहिती आहे का, मी दोन वाजेपर्यंत व्हिडिओ अपलोड केला होता थंबनेल लावून, आणि मी लाईव्ह करायचं विसरलो. म्हणजे मी अनलिस्टेडच व्हिडिओ ठेवला आणि मग विचार केला की बाबा आता व्हिडिओ लाईव्ह झाला. आणि जेव्हा साडेचार वाजता कळालं की अरे व्हिडिओज लाईव्ह करायचं राहिलेला आहे, म्हणजे कमेंट्स बघण्यासाठी गेलो मी, तर तो विषय झाला म्हणून व्हिडिओ उशिरा आला. पण जाऊ द्या, सगळं काही करतो तुमचा ओम दादा थोडं थोडं ॲडजस्ट. आणि हो, खूप साऱ्या लोकांना कमेंट्स केले की दादा खूप वाट बघतो, प्लीज टायमावर व्हिडिओ टाकत टाकत जा, दुपारची झोप घेतो, व्हिडिओ आल्यानंतर बघितल्यानंतर दुपारची झोप घेत असतो. तर ठीक आहे बाबा, दुपार टायमावर व्हिडिओ टाकायचा पूर्ण प्रयत्न करेल, त्याचा काही विषय नाही आहे. आता मी जातोय घरी. घरी आपण काय करणार आहोत माहिती आहे का, मी काय करणार आहे, माझी जी वॉच आहे आता सध्या माझ्या हातात नाही बघा, तर माझी जी वॉच आहे ती आपण लपून ठेवणार आहोत. आणि जो व्यक्ती ती आपल्या घरामधला जो व्यक्ती जी वॉच सापडून देईन त्याला आपण दोन हजार रुपये देणार आहोत. तर ही चॅलेंज असणार आहे. पहिली वॉच लपवायची आहे, त्यामुळे माझ्यासोबत चला, आपण घरी जाऊया, वॉच लपवूया आणि मग तुम्हाला भेटतो. ओके चला. तर ही वॉच आहे माझी, हिला आपण हिला पण चार्जिंग पण नाही ती, पण डेली जे आहे मी वापरत असतो. ते हिला काय करूया आपण माहिती आहे का? कुठं लटकू, कुठं लटकू, कुठं ठेवू, कुठं ठेवू, कुठं ठेवू, डोळ्यासमोर ठेवतो जेणेकरून यांना दिसली नाही पाहिजे, दिसली पाहिजे पण ओळखून आली पाहिजे, कळालं? इथं ठेवता येईल का? इथं ठेवतो, इथं ठेवली. आता बघू यांची मजा. मी शर्ट वगैरे घालतो आणि यांना मागतो, यांना चॅलेंज पण सांगून देतो. ओके चला. तू बघा रितून काय केलंय माहिती का? हे बघा, हे शेंगोळे केले बघा. शेंगोळे म्हणते कोमल याला?
नाही हो, परीने केले जिलब्या.
मग जिलबे केले का? कोण खाणार या?
परी आई आईने परीने मिळून केलं जिलब्या.
ह्या जिलेबी केल्या या खायला. चला कोमल उठलं बरं लवकर, मला माझी वॉच सापडत नाही, मला वॉच सापडून दे माझी. चल लवकर, चला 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 चला, माझी वॉच आहे ना. हे बघा इकडे रितू. का ग रितू, रितू बा इकडे बाय. कोण मम्मी घेत नाही तुला? मम्मी घेत नाही बा, मम्मी घेत नाही तिला पण सगळं समजायला आता. नुसतं रडती मम्मीने घेतलं नाही तर. हा तू जिलेबी केल्या म्हणे आईसोबत.
पालथी पडतीन ती.
काय कमाल आहे काय नाही.
जिलेबी केली ना आम्ही. पालथी पडतीन पालथी.
हे बघा झालं झालं
कशात काहीतरी खेळायचं म्हणजे खेळायचं, आम्हाला काय टाइमपास करायचा.
झालं, शाळा चालू होईल परवा दिवशी. तिची जी शाळा आहे ना ती परवा दिवशीपासून म्हणजे सोळा तारखेपासून चालू होतीये. तर सोळा तारखेला पहिला पहिला डे असणार शाळेत. कुतकुत करायली
भात भात खाल्ला ना आता, जेवण केलं ना.
काय ग?
येतो आम्ही, येतो आम्ही.
तुलाच जावं लागेल पहिल्या दिवशी. तुझ्या शाळेची खरेदी करावं लागेल कोमल आपल्याला. टिफिन बॉक्स आणायला लागणार आहे, वॉटर बॅग आणायला लागणार आहे.
आणि
मग उठ ना तू, काय थांबलेली?
डाळ नाही नाही त्याच्यात हा खाली
सर मी देते. ती कवाची याच्यात त्याच्यात हात द्यायला.
काय कमाल आहे बाबा. चल माझी वॉच दे कोमल.
अशी ती घरात राहतच नाही.
वॉच सापड, वॉच वॉच माझी हातातली वॉच दे, मला जायचं आहे, मला उशीर होतोय, लवकर दे.
डाळ पाहिलं
कळतंय का तुला मराठी भाषा? मराठी भाषा समजतीये का तुला?
लाईट गेलेली, मोबाईल चार्जिंग काढायचा.
इथं होते, इथं होते, इथं होती, मला नाही माहिती, इथं होती.
मग कुठे गेली? कुठे गेली?
तुम्ही इथं व्हिडिओ बनवत होते, तुम्हीच गायब केली.
मी काय गायब करू?
मग इथं होती, मी ठेवली होती ना.
चल दे लवकर. मित्रांनो, माझी बायको मला वॉच सापडून देत नाहीये.
मी तिथं ठेवली होती, तुम्ही ठेवली तिथे.
हम्म, चला द्या पटकन.
सांगा कुठे?
जे माझी घड्याळ सापडून देईन त्याला मी दोन हजार रुपये देईल. कळालं?
काय नको, आम्ही दोन हजार रुपये तुमच्या जवळ ठेवा.
तुझे कॉम्पिटिटर बोलवतो ना. आई इकडे, आजी कुठे गेला तुम्ही? तुम्हाला दोन हजार रुपये पाहिजे का?
माहिती ना.
तुम्हाला पाहिजे का तर माझ्याकडून दोन हजार रुपये? माझी घड्याळ सापडू लागा. चला, जे घड्याळ सापडन त्याला दोन हजार रुपये.
काय?
चल रोहिणी घुस. चलो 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 चलो, जल्दी जल्दी ढूंढो, जल्दी ढूंढो
सकाळी पाहिजे नाही का?
ढूंढो, दो हजार रुपये मिलेंगे. ढूंढो ढूंढो.
काही नाही, यानं तिकडे हरवली काय म्हणलो?
हा तुझे भी मिलेंगे. ती पिऊ बी आली सापडायला.
काही नाही, यानं तिकडे नेली व.
शोधायची तुम्हाला. चला शोधा लवकर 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 लवकर.
यानं लपवली, यानं लपवली.
साप सापडा
हा शाण्यानं.
सापडा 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 सापडा.
खरंच का?
हा खरंच सापडा.
खरंच का?
हा ज्याला भेटन त्याला दोन हजार रुपये.
आम्हाला नाही, आम्हाला नाही पाहिजे.
किती? दोन हजार रुपये कॅश. कोमल, दोन हजार रुपयाची गोष्ट आहे. आई दोन हजार रुपये तो वीस दिवसाचं दूध होतं.
मला माझ्याकडे दुधाचं कॉन्ट्रॅक्ट नाही आहे.
पिऊ तुला काय पाहिजे? तुझं दोन टाइमचं बाई दुधाचं पॅकेट होतं, दुधाचं पॅकेट तुझं.
मी सगळं देतो.
हा
सापडली, सापडली.
हा ही नाही. चला आजी लवकर शोधा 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 शोधा. ज्याला सापडन त्याला दोन हजार रुपये.
एकदा देत नाही कोणी.
दादा येते का सापडायला?
चल शाण्या, पाचशे रुपये त्या दिवसचे दे, मी जिंकले.
पहिले दोन हजार दे, पहिले दोन हजारची गोष्ट.
हा,
चला शोधा लवकर. पिऊबा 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 पिऊबा,
यानं लपवली व यानं काय आपल्या शोधायला लावायला.
लवकर सापडा.
नसली तर आई हे कपड्यात बघा, कपड्यात, कपड्यात बघा, कपड्यात आई.
चला या बहाण्यात तरी घर तरी आवरणं होईल यांचं. नाही ना, खरं दोन हजार द्यायलो मी.
त्या आम्हाला पैसे नाही.
अगं शपथ दोन हजार द्यायलो. आई हे पोरगीनं सुसू केली ग बाई. डिगिडिंग डिगिडिंग डिगिडिंग. चला चला शोधा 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 शोधा. कोमल ते हे घे इकडं, पाय पुसून टाकायचं. टाक. शोधा. कौन है वो नसीबवान जिसको मिलेगा मेरे तरफ से दो हजार रुपये का प्राइस?
कुछ नाही होणार.
किसको मिलेगा?
बॅगेत बघू का?
कुठं आहे बघा, पुऱ्या घरात, ह्याच घरात आहे.
असली तर मग
शोधा.
तो ठेवली ना गट्ट्या.
हा मीच ठेवली. शोधा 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 शोधा. दोन हजार दोन हजार दोन हजार दोन हजार दोन हजार दोन हजार.
आजी तर नाही आली रे.
आजीबाई चला ना आजीबाई. काऊन तिकडं नाही आहे, त्या रूममध्ये आहे.
मी तिकडं जाऊन राहिले.
आजीबाई तिकडे शोधू राहिली हो कोमल.
बरं, तुम्हाला अजून एक हिंट देऊ का कोमल? हा हिंट देऊ का? तुमच्या डोळ्यासमोरच आहे.
हम्म.
शोधा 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 शोधा. वरती नाही, वरती नाही, वरती नाही आई, वरती नाहीये, वरती नाहीये, नाहीये म्हटलं ना, नाहीये.
मग मग
इकडेच आहे या साईडला.
काही नाही.
खिशात बी नाहीये बाबा, त्यावर नाही आई.
तो काही भरोसाच नाही ना.
काम झामं करायला तिथं नाहीये म्हटलं तर नाहीये. हट परी परी, अरे ये घे, परी घे, तिला घे. नाही पडली नाही, हट नाही, मला ते उचलू दे ना साईडला. होय ना जरा. काय कमाल आहे.
याच्यात आहे, याच्यात.
घे पाय धर. कुठे पाय?
उचले फद्याचे हे घे.
शोधा.
कोमल.
हे तुटलं त्याचं, त्याला लाव. शोधा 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 शोधा.
इत- इतक्याच जाग्यात आहे का कुठे?
हा हा, एवढ्याच जागा ते.
एवढ्याच जागेत खरंच ना?
हा हा.
नसलं तर.
आजीबाई बघा, सापडली का आजीबाई?
नाही नाही बाबा.
सापडली का कोमल? शोधा मग.
झाडू आण बरं सुरले.
पोरगी पडन बापा त्या दोन हजाराच्या नादाला.
अरे परी, साडी आण, हे आण बरं आण.
आय चल तिकडं.
तिला खाली ठेव, खाली ठेव, खाली ठेव तिला.
नीचे.
झाडू आण बरं इकडे, हवा आण, झाडू आण.
शोधा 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 शोधा.
चल कोण आपल्या नाही काही दोन हजार.
दोन हजाराचा प्रश्न आहे ग आई.
माग
दो हजार रुपये. दोन हजारात काय होत आहे माहिती का? हा
आई नक्की आहे ओम दादा खिशात असेल शोधा पाहा.
नाही नाही नाही, कुठे नाही ना, मी सांगतोय ना तुम्हाला एवढं जागा ते बोललो बोललो तुम्हाला दाखवीन बस शेवटला कुठे तर.
का तिकडे तिकडे
तुम्हाला नाही सापडली तर. हा पण शोधा.
त्या मायला ते व्हिडिओ करत होते तेव्हाच मी बायला पाहिलं नव्हतं.
<laughs> तेव्हा पाहिलं चिटिक झाली असती कवल.
मी म्हणलं, हे काय करू राहिले, कोणते व्हिडिओ बनवले असं काय राहिले?
चल.
मला माहिती असं मी तिथंच बसले
हम्म, चला शोध.
इथं जाते, तिकडे जायचं काही
असते.
भेटले का आजीबाई?
नाही ना बाबा.
आजीबाईचे टॉनिकच्या बाटल्या होत्या दोन तीन.
तरीच मला यांनी व्हिडिओ बनवत होते, मला आवाज पण नाही दिला.
हो ना, हाक मारा.
माझ्या लेकरं रडायले ना माझ्या.
हाव ना, दो दोघांना तिकडे सोडलं का? थांब मी आता. चला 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 चला, शोधू लागा, चला चला शोधू लागा. अरे अरे ऋतू, पालती पडेल, पालती पडेल. हा ना, हा ना, ही पालती पडेल पा. आहे का बाई? अरे बापरे, लेकरांचे हाल. आजीबाई तुम्ही जा रितूकडे जा बरं. हां पिऊला घेतो मी. हा तुम्ही रितूकडे जा आजी. उठा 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 उठा.
काय काम सांगते करून असली तर
या रोहिणी सगळे कपडे काढायला लावले, कोमलने मी सगळे कपडे काढले. आता रचा व्यवस्थित कपडे तुम्हाला घड्याळी दाखवतो मी.
पैसे कोण घेईन?
हा देईन ना, तुम्ही शोधली तर देईन.
तेच.
पंख्यावर काय बोलते?
चालू करून पा,
काढ बरं हे.
चालू करून पा, चालू.
काय काय ना तुला?
पाय झाडू लागले.
आजीबाई झाडून घ्या. आजीबाई तुम्ही उठा. आजीबाई ते रितूकडे जा, उठा लवकर.
जाते
रोहिणी तू जा, नाही तर रितूकडे जा.
मी जाते बाबा.
अगं हिने सापडले का?
हां,
कपड्याचे तुम्हाला हे माझे कपडे,
कपडे सापडले का तुला? वाव.
माझे सगळे कपडे, आमच्या मम्मीचे कपडे.
चला, अजून काही सापडायची इच्छा?
लग्न चालू एवढं एवढं लग्न चालू आहे फालतू फालतू.
ती तिला घेऊन आली रितू.
चाल
चल कोमल, कशा सापडते बा?
चाल तिकडे टाकलं.
काय बाय हरल्या काय बाय? काय प्रकार
हे मला हे पाहिजे कपडे.
हा तू तेच कर बस.
बाई
हे आवडले मला.
हा, काय प्रकार?
हे बघ काय कपडे.
हो खरी भारी दिसत.
हाव ना आजी, चांदीची गाडी होती माई.
हो ना.
हो ना, काय करावं यांचं सांगा.
चांदीची नाही होती घे. दोन हजारची नसेल ती, त्यासाठी दोन हजार लावले.
मग तेच असतंय कोमल. शोध रे शोध. परी सापडली घड्याळ? सापडली घड्याळ? नाही सापडली? तू काय करायली मग? धोंडो धोंडो रे साजना. सापडली का ग? कुठे गेली पोरगी? पप्पा बशी गेली होती.
सर्व असं सुचते रे.
शोधा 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 ग कोमल, हाय का ग इकेडे इकेडे सापडेल का ग? तिथं पाहू नको कोमल तू,
खाऊ
तिथं नको पाहू ग, पसारा काढायला लागली कोमल.
पुढे नको गो.
हं?
ते झांबू नको तू.
कपडे पाहिजे पप्पा, अ पप्पा, हे कपडे पाहिजे मला.
हम्म. ते पाहिजे का? बरं तेच घाल.
कपडे
सगळा पसारा झालाय घरात आणि
कशाचं काय बंद दुसरं ते
आवरेल आता.
आवडते मला, जाण्याकडे जायचं.
हे उगा पसारा काढायसाठी यांनी हे केले मला माहिती नाही.
हो का? हम्म.
नाही आई, आई नाही.
कोमल काय वाटतं कोण जिंकल? हा कोमल काय वाटतं कोण जिंकेल?
हं? तुम्हीच चिंता.
<laughs> अरे मग तुम्ही बाय आहे का काय बाबा? आई तुला काय वाटतं कोण जिंकेल?
आम्ही हरलो हरलो आम्ही.
हारू? एवढ्या आतमध्ये बी नाही टाकलेली आई. आई एवढ्या आतमध्ये बी नाही आहे. तुम्हाला सांगतो ड्रेसिंग टेबलमध्ये कुठेच नाही आहे.
मग सांग ना, खून सांग, खून सांग.
हा ड्रेसिंग टेबल सोडलं तर बाकी सगळीकडे चेक करू शकता तुम्ही.
नाही खून सांग ना.
आई ते कोपऱ्यात पा बॅगेची माग.
हं?
बघा बघा तिकडे बघा, बघू शकता. तुमच्याकडे ऑथॉरिटी आहे तेवढी बघायची.
ही पि- पिवची आहे का?
हां, नुसतं कपडे थांबलेली परी.
बरेल पाहिजे.
हे सुदर्शनचं आहे रे.
मग त्याला देऊन टाकायचं ना. बसा कडावर माझ्या.
जाऊ दे, आम्हाला नाही पाहिजे पैसे.
नाही पाहिजे, हारली आई.
हम्म. तुम्ही निरा परेशानच करता.
हे बघा, आता एवढे कपडे काढले त्यांना पॅक करून आता व्यवस्थित.
झालेली.
हो ना, तुमची शपथ बा हरवली ना.
सापडती त्यानं ठेवली.
<laughs> हे बघा, हे सगळा पसारा काढला, आता हे व्यवस्थित रस्त्यान नाही का, मी घर तरी आवरलं गेलं तेवढं.
मग कशाला हे करायचं आपल्या सा- हम्म. तरी पैसे घेणार म्हणजे घेणार.
हम्म, कसे घेणार तुम्ही?
त्या दिवशी तुला माहिती का?
तुम्ही हारले तर कसे देणार पैसे मी?
बरोबर देतो तू.
पिऊ, अगं थांब ना बाई, जा आजीकडे जा,
चल बाई. येत नाही ना रे. कशाला ठेवू हे फाटके तुटके
जा घेऊन घेऊन जा तिकडे, तिकडे घेऊन जा. हो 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 वा घेऊन.
बस जा घेऊन म्हणजे. गादी काढ बरं कोमल, आपल्या गादी काढ बरं.
टी शर्ट तुझं एकदाच घातलं, कधी घालायचं तुला?
हम्म, चला कोमल, हारलीस का तू?
नाही आणलो आम्ही. नाही.
नाही हारली अजून? नाही हारली.
गादी काढतो आम्ही, गादी.
हां, गादी <laughs> काढा, घोडा काढा, गादी काढा.
गादी काढ. गादी खाली नाही ना.
ही प्यारी माझी तर.
नाही तू.
देव, परत खाली पडायला पसारा.
म्हणजे दोन हजाराची लालच किती भयानक आहे. कोमल, ते रुमाल काढ ना बाहेर वापरायला.
देतो ना, जुने आहे ना.
नाही नाही, जुने गिने नाही, ते काढ ते बाहेर. एक नाही, सगळे काढ. इथे ठेव, अलीकडे ठेव. हं, चला शोधा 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 शोधा. मित्रांनो, मजा येते का तुम्हाला? मला मजा येते का सांगा, कारण यांना तर काही घड्याळ सापडण्याचा मला अंदाज दिसत नाही. मला नव्हतं माहीत की मी एवढ्या अवघड जागी लपवलेली आहे. यांच्या डोळ्यासमोर आहे तरी यांना दिसत नाहीये.
वय तिकडं.
हो ना, डोळ्यासमोर तुम्हाला दिसाय ना.
वय तिकडं.
निसळ्या असल्यावर करायला लागली तेव्हा तुम्ही.
मी नाडुली.
याच्यात थोडी टाकी ते घडी.
त्याच्यात कशाला टाकू ना?
ते
काय सांगतो
मी नाडुली.
बरं, एवढा टाईम भेटला सांग बरं कोण मला ते नीट रचून ठेवायला.
तुम्ही सांगता नाहीत ना. तुम्ही इथंच राहायचे, इथंच काहीतरी करत होते ते.
बाथरूममध्ये बी नाही, तिकडं पण नाही आहे. मी काय सांगाल, या रूममध्येच एवढ्या, बाथरूममध्ये पण नाही.
मग थोडी तू हे दे ना म्हणे, चानस दे ना.
हिन हिन हिन
चानस तर दिला ना.
हा आहे.
जराशी हिन.
कुठं असं असं खून दे ना थोडी.
चानस कशाचा? कशाच मग काय
थोडी खून दे ना.
धोंडो धोंडो रे साजना.
नाही सापडत, जाऊ द्या.
थोडी खून दे ना.
चला, ही रूम आवरायला लागली मस्त.
हम्म. चल कोण म्हण कशाला आवडत ती का?
<laughs> कशाला आवडती म्हणजे घाणीत राहायचं का तुम्हाला?
हम्म.
नाही सापडत, चला.
नाही म्हणता.
चल परी, हो इकडे हो, चल मम्मीला शोधू दे बाळा.
चल, कोणी कोण नाही आवरत, चल निघ.
नाही सापडत, चला.
निघ जाय.
<laughs> कुठं निघू?
हे झटका आहे. आई झटका.
कुठं बी जाय.
हा
त्या खिशाने हात घाला बाई.
कुठं बी जाय. तर खिशच नाही बाई.
आहे ना वा. हे काय खिशी
एवढं हुशार कावडा आहे का ते खिशात ठेव.
ढूंढो ढूंढो रे साजना, कहाँ पे गए थे? चलो.
मैं क्या करूंगी? शटाऊ.
तो क्या करूंगी?
मैं सताऊंगी फिर.
सताऊंगी क्या? ओके, किसको?
आई नाहीये रिकामा टाइमपास येऊ आई.
मम्मी को क्या? हम्म. चलो भाई, चलो जल्दी जल्दी आवरो अभी घर.
रोहिणी चल, काम राहिले आपले.
हा चला चला. नाहीये नाहीये, मी दहा वेळेस झटकून बघितलं ते.
<laughs>
चला, आपल्या लेकराला आंघोळ घालायची, मग काम आवरायचं, चला.
चला, हरली का कोमल?
नाही, एवढं गादी झटकतात ना.
<laughs> झटका अजून नाहीच म्हणाली बाबा आई. आईचं काय करा सांगा बरं मित्रांनो. आणि ही प्युअर आली तिला मी घेऊन येतो एकदा, थांबा. आणि चल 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 चले चल, हवा आंदे चल चल, हवा आंदे चल चल चले हवा आंदे चल. हां, मला माहिती ना तू एका जागी बसत नाही म्हणून. हां बस, चला. झालं का? हरले का तुम्ही आता?
चला गणपती बाप्पा.
हां चला, हरले का? हरलेत का सगळे? कोमल हरली का?
नाही.
नाही म्हणते ती. <laughs> मी एवढं बी म्हटलं तुम्हाला, तुमच्या डोळ्यासमोरच आहे. एवढ्या अडचणी जायची गरजच नव्हती ॲक्च्युअलमध्ये.
कशाचं काय बघ कोमल, डोळ्यासमोर आहे, डोळ्यासमोर कुठे काय बघ.
उद्या हेच कपडे घालणार आहे आता मी.
बर.
मला लागलं
ते जाणार छोटे कपडे.
नाही सापडणार ते.
नाही का हरली कोमल?
नाही
नाही हरली अजून कोमल.
सरक बरोबर.
ऑलमोस्ट पंधरा मिनटं तुम्ही सापडण्यात गेले. कधी सापडशील तू?
सरक ना ग बरे. नाही.
खिशात नाही आहे ना? नाही, मी सांगितलं रूममध्येच आहे म्हणून. हां थांब का,
रूम मध्ये तुम्ही उभा आहे ना.
ही लय मोठी रूम आहे काय?
मग मी तेच म्हणतोय.
त्याच्यात पा, त्या पिवळ्या ह्याच्यात.
तिकडे पाहिलं ना त्यानं.
पिवळ्या ह्याच्यात पा.
पा पिवळ्या ह्याच्यात पा, काळ्या ह्याच्यात.
आव बघितलं खालची जाई सगळं टाकून म्या.
त्या टिश्यू पेपर मध्ये पा.
डांग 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 कडांग डांग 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 कडांग डांग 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 कडांग डांग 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 कडांग.
अरे ते झाडू मारत राहिला असं गेली जागी
रडणे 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 पा, रडू नये. हा हे कसला भोंगा ताणणं चालू आहे बघा.
नाहीये नाहीये, नुसतं टाइमपास आपला.
माझ्या पिऊला घाम खूप येतो बरं का, माझ्यासारखाच एकदम. नाही का जी? चला हे हारले की विचारू आणि लगेच त्यांना दाखवून देऊ. का हरलेत का? आई किती वेळ शोधणार? कोमल आई किती वेळ शोधणार तुम्ही?
दोन तीन मिनिट शोधून.
आता बॅगेत बी नाही आहे.
मी दोनदा बघितली बॅग.
आई ते छोटे बघा बरं त्याचं पाऊच आहे तिथं.
हिला घ्यावंच लागतं तुला आता.
हो मग.
इथं आठ ठेवा असा.
नाही सापडलं.
हरलीस? हरलीस? हरली का?
नाही.
<laughs> नाही म्हणते ती कोमल. हरली का कोमल?
नाही.
हरलीस का तू? हरली का ग?
हे जरा वहिनी, हा.
नाही.
हे जरा.
सगळ्यांना वाटतंय की बाबा जिंकाव जिंकाव, पण ते शक्य नाही या घरामध्ये जिंकणे यांना.
हम्म, या घरात नाही तर काय?
हो ना, याच घरात आहे. आई लय मोठा व्हिडिओ व्हायला पटकन सांगा, हरलेत का ग तुम्ही?
नाही.
इथं असली असती दिसली असती, पण ही सापडतच नाही, इथं राहिली.
कोमल
वहिनी जरा.
तिथं नाही आहे ना ग होय इकडं.
काय?
ती घडी आहेत नाही ती.
जरा जरा.
चला सांगा लवकर,
अरे काय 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 असले टाकून
नाही ना रे.
हरले का बाई?
देव टाकून नाही का?
शेवटचा एक मिनिट राहिलेला आहे. अठरा मिनिटं झाली की मी लगेच ब- बंद करणार. सतरा मिनिटं झालेली, एक मिनिट राहिले, एक मिनिट शोधा पटकन. चला.
चल होय तिकडे.
हम्म. त्यात बी नाही म्हटलं तिला तर ड्रेसिंग टेबलमध्ये जाऊ नको म्हटलं तर. चला, शेवटचे चाळीस सेकंद राहिलेले आहे.
ए, रोहिणी, काय बरं?
डोळ्यासमोरच आहे, अवघड ठिकाण नाही आहे. नाही आहे ग, घड्याळ नाही आहे ना, घड्याळ नाही ना, घड्याळ नाही आहे ना.
गड्याळ, ओ गड्याळ.
हं, चला. शेवटचे तेरा सेकंद बाकी आहे.
सांगितलं.
नाही नाही सांगितलं, सांगितलं
नाही, तुम्ही नाही सांगितलं.
हजार रुपये मला.
मी मागं पाहिलं नाही, पण मी वरती पाहिलं नाही.
अहो, फिफ्टी फिफ्टी.
हिला किती हसू यायला.
ए, देऊ नको हातातली. ए, देऊ नको. पैसे काढ मग घे.
कोणाच्या अकाउंट टाकायचे
कोमलच्या कॅश दे.
अकाउंटला नाही, कॅश.
कॅश? काल पाचशे कोणी घेतले माझे?
कॅश नाही, कॅश म्हणले, कॅश म्हणले ते कॅश देईन म्हणून.
आता सध्या अवेलेबल आहे माझ्याकडे कॅश.
कोमलच्या कोमलच्या अकाउंटवर टाक त्या दिवशीचे पाचशे आणि हे दोन हजार, अडीच हजार रुपये.
रात्री पाचशे रुपये घेतले माझ्याकडून, रात्री पाचशे घेतले.
नाही, पहिले मला दाखव, मेसेज दाखव.
घड्याळ अगं तिला सांग घड्याळ द्यायची कोमल, कशी करते घड्याळ दे ना आता.
देत नाही.
जिंकले झाले, जिंकले माहिती आहे ना, देतो ना.
नाही नाही दे.
बरं नाही दिले ना तू प्रत्येक व्हिडिओमध्ये मला बोलत जाय.
नाही नाही, तू टाक टाक, मला
हा.
आई देऊच नका, देऊच नका पैसे, देऊच नका.
दाखव.
मी माझं दिला का?
द्या.
आई, देऊच नका आई.
इप्पा घड्याळ घेऊन आई.
आई, देऊच नका पैसे.
अरे बाई तिकडे.
कुठे होती काय?
पहिले
हा.
का ग पिवळे असं ठेव ना. हां का ग मम्मीने सापडली. तर बघा, सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. कोमलला मी दोन हजार देणार आहे, पण त्यापूर्वी तिचं आपण तोंड गोड करूया. हे बघा ही मिठाई या, तुम्ही विनर झालेला आहात. हम्म, तुम्ही पण विनर झालेले आहात,
हा?
पाच हजार.
कशी काय गेली होती जरा मागं?
मी याला परत एकदा पा.
तुम्ही पण विनर आहात.
त्याला ठेवली असेल.
बस धर. चला तर व्हिडिओचा एंड करतोय. झालेली विन तिला मी दोन हजार देऊन टाकतो. ते प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला माहिती ते सांगून देतील म्हणून त्यांना दोन हजार टाकून देतो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मी भेटतो तुम्हाला एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना काळजी घ्या आणि प्रत्येक सगळ्यांना बाय बाय.